नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नेल पॉलिश रिमूव्हरच्या या रिकाम्या झालेल्या बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे जर अशी रिकामी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा ती फेकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलचं झाकण आपण काढून घेऊया, ते लागणार नाही ते बाजूला ठेवून देऊया. आता या बॉटलवरती आपल्याला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तुम्ही येथे तुम्हाला आवडतो तो कलर घेऊ शकता. अशा पद्धतीने आता बॉटलच्या बाहेरच्या बाजूने ब्रशने मी कलर करून घेत आहे. येथे तुम्ही बॉटलला कलर करण्यासाठी स्पॉन्जचा सुद्धा वापर करू शकता. बॉटलला कलर करून झालेला आहे. आता हा जो कलर केलेला आहे तो आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपण डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी थ्री डी आउटलाइनर घेतलेला आहे. त्याच्या साहाय्याने या पद्धतीने याच्यावरती मी डिझाईन करून घेत आहे. अशा पद्धतीची पानांची डिझाईन याच्यावरती मी केलेली आहे. आता आपण रेड कलरचे फ्लावर्स याच्यावरती करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर या बॉटलवरती वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनुसार याच्यावरती तुम्हाला जी डिझाईन करायची असेल, जे कलर करायचे असतील ते तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने येथे याच्यावरती मी फ्लावर्सची अशी डिझाईन केलेली आहे. आता या बॉटलचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. याच्यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालत आहे. पाणी घालून याच्यामध्ये मी मनी प्लांट लावणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीचं छोटंसं मनी प्लांटचं रोपटं घेतलेलं आहे. ते आपण या पद्धतीने या बॉटलमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी या बॉटलमध्ये पाणी घालून हा मनी प्लांट लावलेला आहे. तुम्हाला याच्यामध्ये दुसरं कुठलं झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. अशा प्रकारचा या बॉटलपासून छोटासा planter आपण तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारच्या काही उपयोगी टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. Thank you.